नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत. उपवासाचे फायदे काय आहेत? आपण जर व्यवस्थित उपवास केले तर त्याचे काय फायदे आहेत ते मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये थोडक्यात शेअर करतो. मित्रांनो, सर्वप्रथम आध्यात्मिक फायदे बघूयात. जर एखाद्याला किंवा एखादीला असं वाटत असेल की पोट उपवासी ठेवून किंवा विशिष्ट पदार्थ उपवासाच्या दिवशी खाऊन असा उपवास केला तर त्याचे काही देवाचा किंवा देवीचा आपल्यावर कृपा होईल आणि त्याचे संसारात फायदे होतील किंवा एखादं विघ्न जाईल किंवा एखादं विघ्न येणार नाही किंवा तुम्हाला नोकरी लागेल किंवा तुमच्या मुलाला किंवा मुलीला परीक्षेत यश मिळेल, असं काही वाटत असेल तर उपवासाचा हा फायदा शास्त्रशुद्ध नाही आणि त्याला काही अर्थ देखील नाही, लॉजिक देखील नाही. पण उपवासाचा नक्कीच आध्यात्मिक फायदा आहे. आध्यात्मिक म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती स्वचा शोध घेतो किंवा घेते, म्हणजे सत्याचा शोध घेताना, साधना करताना, मेडिटेशन करताना जर पोट रिकामं असेल, 25% हिस्सा रिकामा असेल तर मन जास्त केंद्रित होतं, लक्ष चांगलं लागतं. तुम्ही जो शोध घेता शरीर आणि मनाचा, सत्याचा, त्याच्यावर तुम्हाला जास्तीत जास्त प्रगती करता येते. हे प्रूव्हन आहे अनेकांच्या अनुभवातून, अनेक ट्रेडिशन्समधून. त्यामुळे योग्य रीतीने केलेले उपवास पोटाला यातना किंवा शरीराला यातना देऊन केलेले नाहीत, योग्य संयमित पद्धतीने केलेले हे आध्यात्मिकदृष्ट्या फायद्याचे असतात स्वचा शोध घेण्यासाठी. आता आपण इतर सांसारिक फायदे त्याचे बघूयात. तर उपवासाने वजन कमी करण्यास आणि कमी ठेवण्यास मदत होते, हा सायंटिफिक बेसिसवर आहे. पण त्यासाठी उपवास हे योग्य पद्धतीने केले गेले पाहिजेत. साबुदाण्याची खिचडी आणि तळलेले वेफर्स किंवा भरपूर साखर टाकलेले रताळाचा शिरा किंवा गोड स्वादिष्ट खीर अशा पद्धतीचे उपवास केले किंवा रोजा सुटला आणि संध्याकाळी जोरात आपला बिर्याणीवर ताव मारायचा, सकाळी भरपेट सगळे भरपूर नॉनव्हेज खायचं, याच्याने वजन कमी होत नाही. तर हा पहिला फायदा. दुसरा म्हणजे अनेकांचा गैरसमज असा असतो की उपवासाने स्नायू कमी होतील, मसल कमी होईल, कारण त्यातलं प्रोटीन वापरलं जाईल. तर मित्रांनो, शास्त्रशुद्ध माहिती अशी आहे की नियंत्रित उपवास केल्यानंतर शरीरामध्ये किटोन बॉडीज वाढतात आणि या किटोन बॉडीज जेव्हा वाढतात त्यावेळेला मसलचं प्रोटीन जे आहे त्याचं युटिलायझेशन कमी होतं. त्यामुळे उपवास आणि त्यानंतर व्यवस्थित डाएट मॅनेजमेंट जर असेल तर मसल मास हे कमी होत नाही नियंत्रित उपवासाने. हा एक फायदा उपवासाचा आहे. तिसरा जो फायदा आहे तो इन्शुलिन आणि शुगरशी संबंधित आहे. मित्रांनो, उपवास हा इन्शुलिन कमी ठेवतो शरीरातलं आणि आपण खाल्लं, साखर खाल्ली किंवा प्रोटीन्स खाल्ले, कुठलेही आपण अन्न जेव्हा खातो त्यावेळेला शरीरात इन्शुलिन रिलीज होतं, ग्रोथ हॉर्मोन कमी होतं आणि त्याचा डायरेक्ट आणि इनडायरेक्ट परिणाम असा असतो की शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रक्रिया होतात, केमिकल्स रिलीज होतात, इन्फ्लेमेटरी सबस्टन्सेस रिलीज होतात. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे खाणं हे इन्फ्लेमेटरी प्रोसेस आहे. तर शुगर याच्याने वाढते. आपण जर उपवास केला काही तासांचा दिवसातून तर त्या काळामध्ये इन्शुलिन रिलीज होत नाही, ग्रोथ हॉर्मोन कमी होत नाही. त्याच्यामुळे शुगरचा जो बॅलन्स असतो, जो इन्शुलिन रेझिस्टन्समुळे येतो, त्यावर सकारात्मक परिणाम उपवासातून होतात. त्याच्यामुळे जे डाएट कंट्रोल, बॉर्डरलाईन डायबिटीस असतात याच्यामध्ये देखील त्याचा फायदा होतो, परंतु ते डॉक्टरांच्या सल्ल्याने व्यवस्थित सुरक्षितपणे केले गेले पाहिजे. चौथा फायदा त्याचा ब्रेनवर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतो. किटोन बॉडीज ज्या वाढतात नियंत्रित उपवासामध्ये त्याचं युटिलायझेशन ब्रेनमध्ये केलं जातं. शुगरच्या ऐवजी किटोन्स वापरले जातात आणि त्याच्यामुळे ब्रेनची कार्यक्षमता वाढते, कारण ब्रेन डिराइव्ड न्यूरोट्रॉपिक फॅक्टर हा केमिकल वाढतो, कॉन्सन्ट्रेशन वाढतं, आपलं मेमरी वाढते आणि वेगवेगळ्या ज्या ब्रेनच्या कंडिशन्स आहेत, अल्झायमर्स वगैरे, यामध्ये देखील त्याचे पॉझिटिव्ह परिणाम दिसतात. आणि एखाद्याला मन केंद्रित करून ठेवायचं असेल अभ्यासावर किंवा एखाद्या कामावर, मेडिटेशनवर, तर त्याचा हा सकारात्मक परिणाम होतो. एवढंच नाही तर मूड देखील सुधारतो. उपवासाने डिप्रेशन, अँझायटी यासारख्या मानसिक सिच्युएशन्समध्ये देखील सकारात्मक परिणाम दिसून आलेला आहे. बहुतांश आजारांमध्ये इन्फ्लमेशन असतं मित्रांनो, म्हणजे इन्फेक्शनपासून तर कॅन्सरपर्यंत, तर या सगळ्यामध्येच फास्टिंगचा रोल आहे. म्हणूनच पूर्वी वेगवेगळ्या ज्या पॅथीज आहेत औषधाच्या जुन्या, इन्क्लुडिंग आयुर्वेद, युरोपातल्या, पश्चिमेतल्या, आफ्रिकेतल्या, यामध्ये उपवास ही एक ट्रीटमेंट म्हणून दिली जाते आणि प्रतिबंधात्मक म्हणून देखील उपवास सांगितला जातो या वेगवेगळ्या कंडिशन्सला. महत्त्वाचा दुसरा रोल म्हणजे उपवासामुळे आयुष्य वाढतं. आता काही लोकांना ही गंमत वाटेल, पण हे खरं आहे. जर उपवास नियंत्रित केले तर आपल्या पेशीच्या लेवलला, DNAच्या लेवलला रिपेअर करायचं जे मेकॅनिझम असतं ते इम्प्रूव्ह होतं. त्यामुळे पेशीचं आयुष्य वाढतं, आपल्या ओव्हरऑल संपूर्ण शरीरातल्या अवयवांचं आयुष्य वाढतं आणि याचा परिणाम म्हणून आपलं देखील आयुष्य लॉजिकली वाढतं असं म्हणायला काहीच हरकत नाही. पुढचा जो मुद्दा आहे की याच्याने आपली कामाची प्रोडक्टिव्हिटी वाढते, एफिशियन्सी वाढते, कारण तुम्ही कॉन्सन्ट्रेट करू शकता, निर्णय चांगले घेऊ शकता, तुमचा मेमरी वाढते, त्यामुळे तुमची एफिशियन्सी वाढते. झोप न लागण्याचं कारण, चांगली न लागण्याचं कारण एक इन्फ्लमेशन असतं. जेव्हा तुमची इन्फ्लमेटरी प्रोसेस वाढलेली असते शरीरामध्ये तेव्हा इन्सोमनिया होतो. उपवास ही अँटी इन्फ्लमेटरी म्हणून ॲक्ट होते, त्यामुळे झोपसुद्धा इम्प्रूव्ह होते ज्या लोकांना उपवासाची, नियंत्रित उपवासाची सवय होते त्यांना. पुढचं म्हणजे हे जे किटॉसिस आहे मित्रांनो, जे किटोन बॉडीज वाढतात, या अँटीऑक्सिडंट म्हणून देखील काम करतात. त्याचा शरीरावर चांगला परिणाम होतो, स्किनवर चांगला परिणाम होतो, स्किन चं हेल्थ वाढतं, ग्लो वाढतो.
याशिवाय इम्युनिटी इम्प्रूव्ह होते उपवासामुळे. याचं जे डायरेक्ट मेकॅनिझम आहे ते ऑटोफॅगी असं प्रोसेसशी रिलेटेड आहे. यामध्ये आपल्या शरीरातल्या ज्या इम्युनिटीच्या ज्या पेशी आहेत यांच्यामध्ये ज्या डॅमेज झालेल्या आहेत, जुन्या झालेल्या आहेत, यांचं क्लिअरन्स वाढतं. त्याच्यामुळे नवीन फ्रेश पेशींना चालना मिळते तयार करायला आणि त्यांच्या ॲक्शनला, आणि याच्यामुळे इम्युनिटीवर देखील सकारात्मक बदल होत असतात. पुढचा जो फायदा आहे की उपवासामुळे पचन संस्थेचं काम रेग्युलेट होतं. रेस्ट तर मिळतेच, परत ऑटोफॅगीमुळे आणि क्लिअरन्समुळे, रिपेअर मेकॅनिझममुळे अन्ननलिका आणि ते जे अवयव आहेत आपले लिव्हर, पॅनक्रिया, हे अन्न पचण्यासाठी जे आवश्यक असतात यांच्यामध्ये रिपेअर होतं आणि पचन सुधारतं. एवढंच नाही तर ॲब्सॉर्प्शन जे आहे जीवनसत्वांचं हे देखील उपवास करणाऱ्या लोकांमध्ये चांगलं असतं असं दिसून आलेलं आहे. याशिवाय इतर जे फायदे आहेत ते इन्फ्लेमेटरी प्रोसेस आणि मेटाबॉलिझमशी संबंधित आहेत. ब्लड वेसलमध्ये जे आथेरोस्क्लेरोसिस ब्लॉक होतो तो ब्लॉकचा स्पीड उपवास करणाऱ्यांमध्ये कमी असतो. त्यामुळे हृदयाचं आरोग्य चांगलं असतं, किडनीचं आरोग्य चांगलं होतं, मेंदूचं आरोग्य चांगलं होतं, कारण सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं ब्लड वेसल चांगल्या असल्यामुळे. आणि या सगळ्या फायद्यांशिवाय महत्त्वाचं म्हणजे जर आपण 3च्या ऐवजी फक्त 2 वेळा जेवण करत असू किंवा 2च्या ऐवजी दिवसातून एकदाच जेवण घेत असेल कोणी, तर तुम्ही विचार करा की याने किती वेळ वाचतो. कारण स्वयंपाक करण्यामध्ये आपल्या घरातल्या व्यक्तींचा, जी कोण व्यक्ती स्वयंपाक करते त्यांचा सकाळचा तासभर, संध्याकाळचा तासभर जातो. जर आपण कमी वेळ खाणार असू तर याने आपला प्रचंड वेळ वाचतो, याने आपले प्रचंड पैसे देखील वाचतात. कारण तुम्ही जेव्हा कुकिंग करता त्यावेळेला तुम्हाला सगळंच करावं लागतं, गॅस वाया जातो, इलेक्ट्रिसिटी वाया जाते. आता शेवटचा मुद्दा मित्रांनो, आपल्याला नेहमी वरवरचं खायची सवय असते. घरात फ्रीज उघडला की आपण तोंडात काय असेल, गुलाबजामुन असेल टाकतो, ज्यूस पितो, बाहेर गेलो की उसाचा रस पी, काहीतरी कोल्ड्रिंक पी, वडापाव खा किंवा चहा पी मित्रांसोबत. तर या सगळ्या सवयींमध्ये आपला एक मनावरचा खाण्यासंदर्भातला ताबा देखील सुटलेला असतो आणि हे ओव्हरऑल आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी पण चांगलं नसतं. उपवास करणाऱ्या लोकांना हे जे क्रेविंग आहे, फूड क्रेविंग, याच्यावर नियंत्रण आलेलं असतं बऱ्यापैकी. ते काय पूर्ण बुद्ध झालेले नसतात, पण तरी ते त्यातल्या त्यात त्यांना हे क्रेविंग्स कमी होतात, त्यांच्या शरीराला सवय होते, त्यामुळे मनाची देखील एक शिस्त लागते. याच कारणासाठी पूर्वीच्या वेगवेगळ्या पॅथीजमध्ये, वेगवेगळ्या औषध प्रणालींमध्ये उपवासाचं महत्त्व आहे. भारतात तर याचं खूप जास्त महत्त्व आहे. आपल्या आध्यात्मिक लोकांनी, ऋषीमुनींनी, संतांनी देखील उपवासाचं यासाठीच आपल्याला महत्त्व सांगितलं होतं. पुढे जाऊन हे उपवासांचं दैवीकरण झालं, त्याचे कर्मकांड झाले, हा भाग वेगळा आहे. आणि हे उपवास तेवढे न्यूट्रिशियस देखील राहिले नाहीत, आरोग्यदायी देखील राहिले नाहीत. याबद्दल मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे की आपण ज्या नेहमीच्या वस्तू उपवासात ज्या खातो त्या कशा आपल्याला हेल्दी करता येतील आणि त्या खरंच हेल्दी आहेत का, याबद्दल मी पुढच्या व्हिडिओत बोलेल. तर लवकरच भेटूयात. Take care, bye bye.